कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. तळा तालुक्यातील बामणघर गौळवाडी पूल वाहतुकीसाठी धोकादायक, पुलाची लवकरात लवकर डागडुजी करण्याची मागणी. लोटे येथील गोशाळेतील गायींच्या चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर, कोकरे महाराज गोशाळेतच बसले उपोषणाला. उपमुख्यमंत्री अजित पवार रत्नागिरी दौऱ्यावर, कौशल्यवर्धन प्रकल्प पहिल्या ॲक्टिव्ह थ्री डी तारांगणाचे लोकार्पण. आणि तिथीनुसार अनेक ठिकाणी शिवजयंती साजरी, शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील बामणघर गौळवाडी पुलाची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या पुलाच्या डागडुजी करण्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. बामणघरपासून गौळवाडीला जाण्यासाठी तीस ते पस्तीस वर्षांपूर्वी हा पूल बांधण्यात आला होता. बामणघर गौळवाडीला जाण्यासाठी हा एकमेव पर्याय असून येथील सर्वच ग्रामस्थ या पुलाचा वापर करतात. काही महिन्यांपूर्वी या पुलावरून वाहन जात असताना पूल एका बाजूला खचला होता. त्यावेळी ग्रामस्थांनी श्रमदानातून या पुलाची डागडुजी केली होती. मात्र वारंवार या पुलावरून वाहतूक होत असल्यानं पुलावरील लोखंडी शिगा बाहेर पडल्या आहेत आणि या बाहेर पडलेल्या शिगांमुळे मोटरसायकलचा अपघात देखील घडलाय. हा पूल जीर्ण झाला असून पावसाळी पुलावरून पाणी जात असल्यानं हा पूल कमकुवत देखील झालाय. यामुळे अपघात तसेच दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या पुलाची लवकरात लवकर डागडुजी करण्यात यावी अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून केली जाते आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे येथील सर्वात मोठ्या गोशाळेतील गायींना चाऱ्याचा प्रश्न भेडसावत असल्यानं संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम संस्थेच्या गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष भगवान कोकरे महाराज गोशाळेमध्येच अमरण उपोषणाला बसल्यात. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं वनवा लागल्याने आजूबाजूचे गवत जळून गेले, तसेच शासनाकडून या गायींच्या संगोपनासाठी देण्यात येणारे अनुदान देखील काही वर्ष त्यांना मिळाले नाही. त्यामुळे आता या गोशाळेतील अकराशे गायींच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. काही दिवस पुरेल एवढाच चारा त्या ठिकाणी शिल्लक आहे. गायींच्या चाऱ्याच्या प्रश्नासाठी आणि गोशाळेच्या इतर समस्या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी या गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रसिद्ध कीर्तनकार भगवान कोकरे महाराज लोटे येथील त्यांच्या गोशाळेमध्येच उपोषणाला बसले आहेत.
तर मी गेली दोन वर्षामध्ये हे आमचं पाचवं उपोषण आहे. संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम सेवा संस्थान गोशाळा लोटे परशुराम या गोशाळेमध्ये कोकणातली भाकड, अनाथ, कत्तलखान्याकडे जाणारी किंवा शेतकरी सांभाळू शकत नाहीत. कोकणातला बहुतांशी शेतकरी चाकरमानी आहे, अल्पभूधारक आहे आणि रस्त्यावर भटकणारी किंवा या सगळ्या गुरांना एकत्र एक स्थान मिळावं. ज्या गायीला आम्ही आई म्हणतो ती गाय रस्त्यावर कापली जाऊ नये, ती गाय कोणाची तरी शिकार बनू नये, तिला अंधार पडल्यावर टेम्पोत भरलं जाऊ नये. मग गाय आणि बैल या संपूर्ण गोवंशाचं रक्षण करत असताना सतरा वर्षामध्ये आज अकराशे गायी आहेत. माझ्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून जे मिळतं त्याच्यावरती त्यांना सांभाळतो आपण. पण आता सध्या माझ्याकडे काहीच राहिलेलं नाही. घरातल्या मुलांच्या गळ्यात सुद्धा फुटका मणी राहिलेला नाही आणि पन्नास लाख पेक्षा जास्त आज गोशाळेवर या गायींना जगवताना कर्ज झालेलं आहे. आणि आज गोशाळेमध्ये सगळं हे गेल्यानंतर त्याचंही दुःख नाही, पण आज गोशाळेमध्ये एक टाइम खायला सुद्धा गायींना चारा नाहीये. आणि म्हणून मग अकराशे गुरं तडफडून मरण्यापेक्षा आपणही त्यांच्याबरोबर तशाच तऱ्हेने उपाशी राहूया म्हणून हे व्रत घेऊन या ठिकाणी हा चाऱ्यासाठीचा सत्याग्रह आपण केला आहे. पंचवीस लाख रुपये शासनाकडे तीन वर्ष अडकून आहेत, पंचवीस रुपये मिळाले नाही, चपला झिजल्या माझ्या. साडेपाच लाख रुपये लाईट बिल आले, कमर्शियल स्वरूपाने बिल दिलंय आम्हाला. आमच्याकडे उत्पन्न नाही, शेती नाही, काय नाही, तर आम्ही कमर्शियल बिल भरणार कशावरती? आणि या सगळ्या गोष्टी आहेत. अशाच महाराष्ट्रातल्या सगळ्या गोशाळांची विदारक स्थिती आहे. मायबाप शासनाला विनंती करतो की या उपोषणाचा सकारात्मकतेने विचार करून आपल्या सुद्धा घरात एक दोन तीन गायी असतील, काय सांभाळायला त्यांना लागतं हे तुम्हालाही माहित आहे. आणि म्हणून इथं आज रोज सत्तर ऐंशी हजार रुपयाचा खर्च आहे. मी काय टाटा बिर्ला अंबानी नाहीये. म्हणून याच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघून हात जोडून विनंती करतो की आमचे प्रश्न सोडवा. तुम्हालाही खूप आशीर्वाद मिळेल, तुमच्याही घरात लेकरा बाळांना खूप आशीर्वाद मिळतील आणि याच्यातनं माझा प्राण वाचवा एवढी विनंती करतो. आपल्या राज्यामध्ये मेल्यानंतर लोकांना लाखो रुपयाची मदत मिळते, पण जिवंत असताना जगताना काही मिळत नाही, याचं दुर्दैव आहे. आणि म्हणून माझ्यावर ही आत्महत्येची वेळ आता.
उद्योगांना बळकटी देणाऱ्या योजना अर्थसंकल्पात जाहीर केल्या आहेत. जे प्रकल्प हातात घेतलेत, राज्यात जिल्ह्यात जे प्रकल्प होत आहेत अशा प्रकल्पांना राज्य सरकारकडून निधीची कमतरता पडू देणार नाही अशी ग्वाही पर्यावरणाचा ऱ्हास होईल असे प्रकल्प कोकणात होऊ देणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. रत्नागिरी शहरात होणाऱ्या टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राचे भूमिपूजन चंपक मैदान येथे कुदळ मारून तसेच कोनशिलेचे अनावरण करून उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, एम I D सीचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुणाल खेमणार, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, टाटा technology चे वरिष्ठ कार्यक्रम संचालक अनिल केलापुरे, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे आदी उपस्थित होते.
आता उद्या मी रत्नागिरीवरून रायगडी लक्षात ठेवायला पाहिजे. रत्नागिरीपेक्षा जास्त जमीन आज एम I D C आणि दिल्ली मुंबई दरम्यान रायगड जिल्ह्यामध्ये संपादित केलेली आहे. जवळपास पंधरा हजार एकरच्या आसपास तिथेही वेगवेगळे उद्योग आपल्याला आणायचे आहेत. आणि अशा पद्धतीचं कोकणातील एक तऱ्हेचं नैराश्य झटकून टाकत असताना कोकणाचं निसर्गाचं वर्णनाच्या भूमीमध्ये पुन्हा एकदा उच्च शिक्षित, कारण कोकणाला नजर खूप लाभली. कोकणाने या देशाला प्रचंड प्रमाणात योगदान दिलं, राज्याला सुद्धा योगदान दिलं. तीच योगदान देण्याची प्रक्रिया पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कोकणातील तरुण तरुणी निश्चितपणाने दाखवतील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्हाला सर्वांनाच खात्री आहे की येत्या वर्षभरामध्ये दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार सव्वीस मध्ये मार्चच्या आसपासच होळीला आपण शिमगा म्हणतो, त्यावेळेला त्या शिमग्याच्या आणि होळीच्या आनंदामध्ये आपण या कौशल्य केंद्राचा निश्चितपणाने कौशल्य वर्धन केंद्राचा लोकार्पण करू.
इथं खरं तर माझं रत्नागिरी असेल, माझं रायगड असेल, माझं सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या भागामध्ये कोकणच्या परिसरात निसर्गाची वृद्ध हस्ताने उधळण झालेले आपण पाहतो. त्याच्यात रत्नागिरी जिल्हा पण कुठं मागं नाही. पर्यटनाच्या दृष्टीने देखील अनेक प्रकल्प आम्ही शासनामार्फत त्या ठिकाणी राबवतो. स्वराज्याचं रक्षण आणि विस्तारासाठी जीवन समर्पित केलेल्या असीम शौर्य आणि धैर्याने लढलेल्या, त्यामध्ये सर्व लढ्यांच्या मध्ये विजयश्री मिळवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाच्या स्मृती देखील कायमस्वरूपी जपण्याच्या करता माझं शेखर निकमांशी बोलणं झालं, माझं उदय सामंतांशी बोलणं झालं. आज ही जागा ज्याची आहे ती व्यक्ती मला आता हा कार्यक्रम संपल्यानंतर भेटणार आहे. तिथं आपण ते स्मारक करतोय. मी बजेटमध्ये त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. मी गेल्या आठवड्यामध्ये त्याच्याबद्दल बोललेलो. त्याचबरोबर उद्योगाला बळकटी देणाऱ्या अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत आणि उद्योग मंत्री आणि तुमचे पालकमंत्री या नात्याने उदय सामंत देखील त्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याच्याकरता अर्थ आणि नियोजन खात्याचा मंत्री म्हणून मी सांगतो, जे प्रकल्प माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हातामध्ये घेतलेले त्याला राज्य सरकारकडनं कुठली निधीची कमतरता मी पडू देणार नाही. मी मगाशी कलेक्टर आणि सगळ्यांशी बोलत होतो, सीओ, एस पी, आमचे केंद्र सगळ्यांशी, की बाबा जे प्रकल्प आपण हातात घेतला त्याचं मेडिकल कॉलेज होणार आहे याच तुमच्या समोरच्या ग्राउंडवर, त्याच्यामध्ये संरक्षण विभागाला लागणारी त्याच्यामधले मला वाटतं वेपन हे त्या ठिकाणी सुरू होणार आहे. दहा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. आणि साधारण आमचा प्रयत्न असा आहे की इथल्या पर्यावरणाचा समतोल पण राखला गेला पाहिजे. मागे बघा काही प्रकल्प आले त्याचा उल्लेख मला वाटतं सुनील तटकरे साहेबांनी केला.
त्याच्यामध्ये कुठेही पर्यावरणाचा इतर त्रास होईल अशा पद्धतीचे प्रकल्प आम्ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या माझ्या कोकणच्या अतिशय सुंदर अशा किनारपट्टीवर होऊन देणार नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवार रत्नागिरी दौऱ्यावर होते. रत्नागिरी दौऱ्यावर आलेल्या अजित पवार यांनी रत्नागिरीतील विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन केले. यावेळी त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामावर देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
एक खंत आहे मला की आजपर्यंत खूप जण नितीन गडकरींनी लक्ष घातलं, आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलं, पण अशा अडचणी येत आहेत की आता मुंबई गोवा हा रस्ता मागे राहतोय. त्याच्याकरता देखील आम्ही आता शिवेंद्र बाबा भोसलेंना पण सांगितलेलं होतं, रवींद्र चव्हाणांना सांगितलेलं होतं की तुम्ही लक्ष द्या, त्याच्यामध्ये कुठं काही आणखी अधिक जर लागत असेल तर ते सांगा. पण या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर, तुमची रेल्वे, तुमचं विमानतळ, तुमचं जलवाहतूक, तुमच्या इथले रस्ते, या सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम दिल्यानंतर त्याचा खूप चांगला परिणाम माझ्या कोकणवर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामुळं त्या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार रत्नागिरी दौऱ्यावर होते. रत्नागिरी दौऱ्यावर आलेल्या अजित पवार यांनी रत्नागिरीतील आणि राज्यातील पहिल्या ॲक्टिव्ह थ्री डी तारांगण असलेल्या श्रीमान हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगणात जात थ्री डी शो पाहिला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तारांगणाचे कौतुक करत अशा तारांगणाची नवीन पिढीला गरज असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे.
या पद्धतीचं जिथं जे चांगलं आहे ते दुसरीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. हे मला मी उदयनी मला अनेकदा सांगितलेलं होतं, मी आता बघितल्यानंतर ते अतिशय उत्तम आहे. आणि नवीन म्हणजे जे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यांना ह्याची गरज आहे, माहिती आहे. इवन वयस्कर लोकांना पण बऱ्याच जणांना ह्याच्यातली माहिती नसते, त्यांनाही त्याचा उपयोग होईल, त्यांच्या ज्ञानात भर पडेल. परंतु तरुण पिढीला विशेषतः विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा अधिक प्रमाणात.
रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या सर्व शाळांमध्ये फातिमा शेख यांची प्रतिमा लावण्यात यावी अशी मागणी गाव विकास समितीचे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष मुजम्मिल काझी यांनी केली आहे. गाव विकास समितीचे अध्यक्ष उदय गोताड, संघटन प्रमुख सुहास खंडागळे, उपाध्यक्ष राहुल यादव, मंगेश धावडे, सरचिटणीस मंगेश कांगणे, जिल्हाध्यक्ष श्यामकर्ण भोपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुजम्मिल काझी यांनी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे.
आमच्या संघटनेचे अध्यक्ष उदय गोताड, संघटन प्रमुख सुहास खंडागळे, सरचिटणीस डॉक्टर मंगेश कांगणे आणि जिल्हाध्यक्ष श्यामकर्ण भोपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी सीओ मॅडमना एक पत्र दिलंय. निवेदनामध्ये मागणी केली आहे की शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, त्याचबरोबर डॉ सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी असणाऱ्या फातिमा शेख यांची प्रतिमा जिल्हा परिषदच्या प्रत्येक शाळांमध्ये लावण्यात यावी, कारण आजच्या पिढीला फातिमा शेख यांचा इतिहासच माहीत नाही आहे. फातिमा शेख यांचा इतिहास आजच्या पिढीला, आजच्या विद्यार्थ्यांना माहीत व्हावा यासाठी त्यांची प्रतिमा प्रत्येक शाळांमध्ये लावण्यात यावी. त्याचबरोबर त्यांची जयंती आणि पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात यावी याचे निवेदन आज मी सी ओ मॅडमना दिले आहे.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने रत्नागिरीत बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेचे उद्घाटन आणि चर्चासत्र बावीस रोजी रत्नागिरी रेल्वे स्टेशन येथील गिरिरत्न हॉटेल सभागृह येथे होईल, तर तेवीस रोजी शहरातील प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे खुली धम्म परिषद होणार आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू doctor Bhimrao Yashwantrao Ambedkar, trustee chairman doctor Harish Rawaliya आणि reporting trustee chairman advocate Subhash Jaunjale यांचे प्रमुख मार्गदर्शन असणार आहे.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या या संस्थेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्हा स्तरावर बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रमोद महाजन संकुल मैदान या ठिकाणी भव्य धम्म परिषदेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर संस्थेचे trustee chairman doctor Harish Rawaliyaji हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर संस्थेचे रिपोर्टिंग ट्रस्टी ॲडव्होकेट जमजाळे साहेब, सुभाष जमजाळे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही दोन दिवसाची भव्य अशी धम्म परिषद संपन्न होणार आहे.
तेवीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता रत्नागिरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणाहून प्रमोद महाजन क्रीडा संकुल मैदान अशी भिक्खू संघाची धम्म रॅली प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथील धम्म परिषदच्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता प्रतिमांचे पूजन, भत्ते सुमेधबोधी यांच्याकडून त्रिसरण पंचशील ग्रहण आणि मान्यवरांचे स्वागत सत्कार, प्रमुख मार्गदर्शक आणि पूज्य भंते सुमेधबोधी यांची धम्मदेसना, दुपारी तीन वाजता भोजनदान असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर प्रामुख्याने उपस्थित राहतील. त्याचबरोबर संस्थेचा भिक्खू संघ जवळपास तीस ते बत्तीस भंतीजी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बाबासाहेबांना पुष्पमालिका अर्पण केली जाईल आणि तिथून वंदना घेतल्यानंतर तिथून पदयात्रेने सारे भिक्खू संघ आणि सारे जमलेले बौद्ध अनुयायी हे पदयात्रेत भाग घेतील आणि ते प्रमोद महाजन मैदान संकुलाच्या इथे भव्य अशी जी आपण सभा आयोजित केलेली आहे त्या सभेमध्ये सारे लोक त्या ठिकाणी दाखल होतील आणि मग त्या ठिकाणी जे प्रमुख मार्गदर्शक आहे त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी होईल आणि संध्याकाळी चार वाजता हा कार्यक्रम समाप्त होईल. अशा पद्धतीचं हे भव्य स्वरूप परिषदेचं या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्व बौद्ध अनुयायांना मी आवाहन करतोय की या बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संस्थेच्या माध्यमातून होऊ घातलेली ही भव्य धम्म परिषद, या परिषदेचा उपस्थित राहून आपण या ठिकाणी लाभ घ्यावा आणि बौद्ध धम्म प्रचाराचा एक प्रचारक म्हणून आपण त्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवावा अशा पद्धतीची मी या ठिकाणी आवाहन करतो.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये भोस्ते घाट उतरत असलेल्या एका ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटून सुरक्षा रेलिंग तोडून रस्त्याच्या दरीकडील बाजूला ट्रक जाऊन थांबला. या ट्रकमध्ये लोटे औद्योगिक वसाहतीतून तळोजा येथे नेण्यात येत असलेल्या रासायनिक घनकचरा भरलेला होता. अपघातानंतर तो घनकचरा मार्गावर पसरला असून धोकादायक स्थिती निर्माण झाली होती. या अपघातानंतर गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या वाहतुकीवर परिणाम झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात दमखाडी, भुवनेश्वर, निर्नोल कॉलनी, वरसे अशा आदी विविध ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. शिवजयंतीचे औचित्य साधून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट रोह्यातील विविध ठिकाणी प्रदर्शित करण्यात आला. तर काही ठिकाणी भजन कीर्तन, काही ठिकाणी सांस्कृतिक खेळ खेळत शिवजयंती साजरी करण्यात आली. या दरम्यान माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी रोह्यातील विविध ठिकाणी भेटी दिल्या.
धर्म पर मर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी, परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती महाड तालुक्यात जल्लोषात साजरी करण्यात आली. महाड आणि किल्ले रायगड परिसरात देखील जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. पहाटेपासूनच किल्ले रायगडावर शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी आलेल्या शिवभक्तांनी एकच गर्दी केली होती. किल्ले रायगड आणि परिसर शिवभक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता.
किल्ले रायगडावरून श्री क्षेत्र पारमाची वाडी उत्सव मंडळ तसेच हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट शाळेच्या विद्यार्थ्यांनी वेशभूषा करून शिवज्योत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून टाकला. अनेक शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवपुतळ्यास महाडमधील विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण केला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील धामणदेवी बेलवाडी येथील ग्रामस्थांनी शेती व्यवसाय करत असताना अनेक कला जोपासल्या. त्यामध्ये नमन, भारूड, कीर्तन वगैरे करून काही पैसे जमा करून त्यातूनच गावामध्ये असणारे पुरातन विठ्ठल रुक्माई मंदिर नव्याने स्वतः गावकरीच बांधत आहेत. त्यांच्याजवळ संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी बाळू सनगरे यांनी.
आज आपण अ, कोकणामध्ये आहोत आणि कोकण जर पाहिला तर आज शिमगा महोत्सव सुरू आहे आणि या शिमगा महोत्सवाच्या निमित्तानं अखंड कोकणात जर पाहिलं तर अनेक अ, मंदिरं दिसतात आणि अनेक मंदिरातले ग्रामदेवता आज प्रत्येकाच्या घरामध्ये येत असते. अशा प्रकारचा शिमग्याचा महोत्सव सुरू आहे आणि हा आनंद सुरू असतानाच आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहे की ही अ, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झाली ही आमची कोकणभूमी आणि अगदी परशुरामाच्या लगत असणारं एक गाव आहे धामणदेवी गाव आणि धामणदेवी गावातील बेलवाडी या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक वेगळं पण आहे. त्या बेलवाडीचं एक अ, जुनं पुरातन मंदिर आज ग्रामस्थांनी एक वेगळ्या रूपात आणण्याचा प्रयत्न केलाय. तो प्रयत्न त्यांचा सुरू आहे. हा नेमका प्रयत्न काय हा थेट आपण त्या ग्रामस्थांकडनं जाणून घेणार आहोत. तर काका, काय सांगाल, हे जे ग- तुम्ही मंदिर आज बांधायला घेतलेलं आहे त्याचं नेमकं वेगळं पण काय आहे?
अं, साहेब, तुम्हाला सांगायचं म्हटल्यानंतर आज धामणदेवी बेलवाडी हा आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी सालाला या मंदिराची कौला पद्धतीत एक अ, निर्मिती केलेली होती. आमची वाडी एकदम छोटीशी होती, सात घरांची वाडी होती आणि सात घरांची वाडी असताना तरी पण आम्ही पराकष्ट भारुडातले पैसे वापरून मग मुंबई चाकरमणी काही होते त्यांच्याकडनं काही पैसे आणून असे ते मंदिराची स्थापना केली. आज आम्ही कोणाच्या आमदाराची कुठल्या कंपनीची न करता आम्ही लोकवर्गणीतून आमच्या भारुडातून येणारा पैसा आणि आमच्या मित्रमंडळीतून आणि वा- नातेवाईक परिवारातून येणारा जो पैसा आहे तो पैसा जमा करून आम्ही हा मंदिर अशा पद्धतीने बांधलेला आहे.
निश्चित गावकऱ्यांनी पैसा पैसा काढून या ठिकाणी मंदिर बांधण्याचा प्रयत्न केलाय. अगदी दिसायला छोटीशी वाडी आहे, परंतु छोट्या वाडीने केलेला हा मोठा प्रयत्न कशा प्रकारे ते पुढे नेत आहेत, आज आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊन घेऊया. काय नेमकं नियोजन केलंय तुम्ही मंदिरामध्ये?
ज्यावेळेला आमचं मंदिर बांधायला ठरलं दोन वर्षापूर्वी, त्यावेळे त्यावेळेस आमच्याकडे म्हणजे तुटपुंजी रक्कम होती, पण त्यातूनच आम्हाला आमच्या इथल्या ग्रामस्थांचा इतकं उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला की हे जे आता मंदिर बांधायचे आम्हाला एका एकंदरीत वेगळं काहीतरी इथं मंदिर वेगळं करायचं, प्रति पंढरपूर असं एक प्रकारचं आम्हाला इथं मंदिर करायचं. त्याप्रमाणे दिवस रात्र कष्ट करून म्हणजे इथल्याच लोकांनी कुठल्याही प्रकारचं कुणालाही उक्त कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाही किंवा उक्त कुठलंही काम दिलेलं नाही. जे काय काम आहे ते सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्या पद्धतीने आजची जी इमारत तुम्हाला दिस दिसते ती त्या त्या ग्रामस्थांचे कष्ट आहेत, ते कष्टाचं फळ आहे आम्हाला मिळालेलं आहे.
या महाराजांनी सांगितले एकोणीसशे त्र्याऐंशी सा त्र्याऐंशी साली या मंदिराची स्थापना झाली. त्यानंतर चौऱ्याण्णवला आम्ही त्या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केला, स्लॅब स्लॅबचं मंदिर बांधलं. परत आता गावोगावी नवीन मंदिर होत आहेत. पोरांना वाटलं, ग्रामस्थांना वाटलं की नवीन काहीतरी करूया, म्हणून आता ही संकल्पना आम्ही हातात घेतलेली आहे. आमच्याकडे काही पैसे शिल्लक नव्हते. आमचे सगळे हे कलाकार आहेत, ही मंडळी आमच्या इथे कलाकार आहे. कोण कीर्तन करतोय, भज आमचा भजनी भारूड मंडळ आहे, हरिपाठ आहे. अशा माध्यमातून आम्ही हा पैसा जमा केलेला आहे. आमचं महिला मंडळ सुद्धा आहे, महिला मंडळ सुद्धा नृत्य करून काही पैसे महिला मंडळाने सुद्धा आम्हाला दिलेले आहेत.
डिझायनर जे आहे, जे स्वतः काम करतायत, ते देखील एक कलावंत आहेत आणि त्यांनी सुरुवात केलेलं हे मंदिर आहे. त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या कलेतून या ठिकाणी मंदिर सुरू आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं काम सुरू आहे?
आता हे मंदिर आहे, हे माझ्या एकट्यानं जरी मी हे केलं असेल तरी ह्या याला जो हातभार आहे आमच्या ग्रामस्थांचा, महत्त्वाचा आर्किटेक्ट आमचा समीर गोलकर आणि दुसरं आशिष गोलकर सिव्हिल इंजिनियर आहे आणि त्यातून मी, अशा आम्ही तिघांनी हा संगम करून एक काहीतरी नवीन, जेणेकरून जुन्या पद्धतीचं मंदिर, कारण का या खेडू ह्याच्यामध्ये कुठंच असं हे नाही आहे, तरी आपण काहीतरी अलग करायचं या दृष्टीने एक संकल्पना निर्माण केली. आणि सुरुवातीचे खांब आहेत बघताय तुम्ही, हे हेमाडपंथी आहेत. दुसरं म्हणजे आतले खांब आहेत हे अंबाबाई आपले कोल्हापूर, आणि जे आतील आहेत ते आपले पांडुरंग पंढरपूर. असं तीन संगम करून हे मंदिर उभारण्यात हे केलेलं आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.